या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरफगव्हाणच्या वतीने सर्व पालकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. गावाचे सरपंच माननीय रामजी कोरडे साहेब यांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरफगव्हाणच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपस्थित सर्व पालकांचे देखील हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आनंदनगरीचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरफगव्हाण या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या उपक्रमाअंतर्गत विविध विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आकर्षक असे खाद्यपदार्थांची मेजवानी. या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व पालकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. अवघ्या थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी या आनंदनगरीचे उद्घाटन होईल. वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची खरेदी आपण करू शकता. रितसर उद्घाटन झाल्याच्या नंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि नागरिकांसाठी हे स्टॉल खरेदीसाठी उपलब्ध करून देण्यात येतील. आकर्षक अशी सजावट विद्यार्थ्यांच्या वतीने आपापल्या स्टॉलची फुले, रांगोळी आणि फुगे तसेच आपापले खाद्यपदार्थ विक्रीसाठी सर्व विद्यार्थी सज्ज. सर्व विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल च्या माध्यमातून आपले खाद्यपदार्थ विक्रीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान देणं हा या मागचा उद्देश आहे. आनंददायी शनिवारच्या उपक्रमाअंतर्गत आनंददायी शनिवार आज या ठिकाणी साजरा होत आहे. विद्यार्थी आणि सर्व पालकांसाठी हे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. आपण खरेदी करून या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊ शकता. फ्रीमध्ये कोणालाही भेटणार नाही. हे खाद्यपदार्थ फ्रीमध्ये उपलब्ध नाहीत. आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून खरेदी करायची आहे आणि या खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यायचा आहे. आनंदनगरीच्या कार्यक्रम.